Hello friends, Dakshan family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून. तर आज आमच्या इथे हळदी कुंकू आहे. तुम्ही बघू शकता माझी रांगोळी कशी आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे मी पैठणी साडीवर. चला तर मी आता बायकांना सांगून येते हळदी कुंकवासाठी.
मी येऊ का आता?
हां, येत आल. चला तर मी आता सगळ्यांना हळदी कुंकू लावते. चला आता हळदी कुंकू देऊन झालं, आता उखाण्यांचा कार्यक्रम.
गोकुळासारखं सासर माझं, सगळेच कसे हौशी. गोकुळासारखं सासर माझं, सगळेच कसे हौशी. राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
कृष्णाचा खेळ सत्तू पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाची.
घ्या.
सोन्याचे मंगळसूत्रे सोन्याहून सवाई, छबुराव कराडांचे जावई.
पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन. राहुल रावांचं नाव घेते फडघराण्याची सून.
सासूबाई प्रेमळ, नणंदबाई हौशी. नितीन पाटलाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
कृष्ण आहे तू?
ही माझी मैत्रीण सर्वात उशिरा आली, रात्री 9:30 वाजता, आणि मग तेव्हा हळदी कुंकू. तर फ्रेंड्स, माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.